आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मोक्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी घातक शस्त्रांसह वाळुंज बायपास अहमदनगर इथे दरोड्याच्या तयारीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शिताफीने पकडले. ही कारवाई अहमदनगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवर वाळुंज बायपास जवळ केली. या कारवाईत सहा जणांना एक लाख साठ हजार रुपयांच्या मुद्देमालासह पकडले. याबाबतची माहिती अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे ना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेशित केले होते. त्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. या सूचनाप्रमाणे पथक नगर जिल्ह्यातील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना पथकास माहिती मिळाली की भरत विलास भोसले राहणार हातवळण, तालुका आष्टी, जिल्हा बीड हा त्याच्या आठ ते नऊ साथीदारांसह चार मोटरसायकलवर येऊन अहमदनगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवर वाळुंज बायपासच्या लगत अंधारामध्ये थांबून कुठंतरी दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लागलीच अहमदनगर ते सोलापूर जाणाऱ्या रोडवर वाळुंज बायपासजवळ जाऊन खात्री करत अंधारात रोडच्या कडेला काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच पथक त्यांना पकडण्यासाठी जात असताना अंधारामध्ये थांबलेले तीन इसम त्यांच्याकडील दोन मोटरसायकल चालू करून भरधाव वेगात सोलापूर रोडने निघून गेले. उर्वरित सहा इसमांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावं व गावं विचारता त्यांनी त्यांची नावं भोसले भरत विलास रावसाहेब, अजिनाथ विलास भोसले तिघे राहणार हातवळण, तालुका आष्टी, जिल्हा बीड, बबलू रमेश चव्हाण राहणार परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, काणीप कल्याण भोसले राहणार पारोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, अभिष छगन काळे राहणार अंतापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे पळून गेलेल्या इसमांबाबत विचारपूस करता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावे कान्या उर्फ कानिप उद्धव काळे राहणार वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, कृष्णा विलास भोसले राहणार हातवळण, तालुका आष्टी, जिल्हा बीड, विनोद जिजाबा भोसले राहणार चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्यांची अंगझडती घेता त्यांच्या अंगझडतीत व कब्जात एक तलवार, एक सुरा, दोन लोखंडी कटावण्या, लाकडी दांडा, मिरची पूड, मोबाईल, दोन मोटरसायकल असा एकूण एक लाख साठ हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त केला. या प्रकरणी कॉन्स्टेबल अमोल कोतकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशनला नऊ जणांविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे नव्याण्णव, चारशे दोन सह आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अटक आरोपी विरुद्ध अहमदनगर, सोलापूर, बीड, पुणे, कर्नाटक इथं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. अहमदनगर प्रतिनिधी राजेंद्र शिंदे.